बाहेरील राज्यातून आपल्या महाराष्ट्रात इंजिनिअरिंगचं, पीएच डीचं, मेडिकलचं शिक्षण घेण्यासाठी आलेल्या आज अनेक मुली फक्त ऐशोआरामचं जीवन जगता यावं म्हणून प्रोफेशनल देहविक्रीचा व्यवसाय करताना दिसत आहेत. याला आपण प्रोफेशनल सेक्स रॅकेट असं सुद्धा म्हणू शकतो. या गोष्टीला कुणीच कॅज्युअल घेऊ नका बरं का, कारण या गोष्टींचा प्रभाव हळूहळू महाराष्ट्रातील मुलींवरती पडत चालला आहे. त्या मुलींना आपल्या इथं कोणीच ओळखत नसतं, त्यामुळे त्यांना हव्या तशा त्या वागत असतात. सिगारेट ओढणं, ड्रिंक करणं, पबला जाणं, पार्ट्या करणं, लिव्ह इन मध्ये राहणं ही तर त्यांची दिनचर्या असते. परंतु आपल्या मुली कुठे चुकतात तर आपल्या मुली त्यांना कॉपी करायला जातात. तुम्हाला ही गोष्ट कितपत पटते हे मला माहिती नाही, परंतु मेट्रो सिटीतील ही एक डार्क साईड आहे ज्याचा प्रभाव महाराष्ट्रातील हळूहळू छोट्या शहरातील मुलींवरती सुद्धा पडत चालला आहे. यावरती उघड उघड कुणीच बोलणार नाही, परंतु ही एक वस्तुस्थिती आहे जी आपण अजिबात नाकारू शकत नाही. काही दिवसांपूर्वी एका नामांकित इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये थर्ड इयरला शिकणारी कविता नावाची मुलगी एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये देहविक्रीचा व्यवसाय करताना सापडली होती. दिवसभर कॉलेज आणि रात्री देहविक्रीचा व्यवसाय ती करत होती. पोलिसांनी जेव्हा तिला पकडलं होतं तेव्हा तिने स्पष्ट शब्दात असं सांगितलं होतं की जेवणासाठी, राहण्यासाठी आणि शिक्षणासाठी घरून जेमतेम दहा ते बारा हजार रुपयेच येतात आणि यामध्ये मी माझी पर्सनल लाईफस्टाईल जगू शकत नाही. जितके पैसे मला घरून मिळतात तितके पैसे मी दोन ते तीन तासात कमवते. मग प्रश्न असा उपस्थित राहतो की सगळ्याच मुली अशा आहेत का? तर अजिबात नाही. परंतु या गोष्टीकडे आपण जर गांभीर्यतेने नाही पाहिलं तर आज थोड्या असणाऱ्या मुली उद्या जास्त व्हायला वेळ लागणार.